Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट तीज उत्सवात बंजारा समाजाची परंपरा उजळली. बंजारा समाज हा इसवी सन पूर्व काळापासून अस्तित्वात असलेला समाज असून त्यांच्या अनेक परंपरा जगासाठी संदेश देणाऱ्या आहेत. या समाजाने निसर्गपूजा, समान हक्क, शौर्य आणि सांस्कृतिक परंपरेतून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. बंजारा समाजातून लाखा बंजारा, महाराणा प्रताप, उमाजी नायक, आलाउदल, गोरा बादल, सामतदादा, जेताभाया, भीमाजी नायक अशा अनेक शूरवीरांनी आपल्या मायभूमीसाठी लढाया केल्या असल्याचे पुरावे त्यांच्या लोकगीतांमधून आढळतात. दिल्लीतील संसद भवनाची जागा ही पूर्वी रायसीना नाईकांचा तांडा होता, असेही या समाजात सांगितले आहे. बंजारा समाजात समनक या परंपरेनुसार न्यायनिवाडा व समान हक्काची परंपरा आजही टिकून आहे. समणक या शब्दाचा अर्थ समान हक्क असा होतो. तसेच या समाजात पूर्वीपासून बळी प्रथा प्रचलित असून बकऱ्यांचा बळी देण्याआधी निसर्गाची पूजा केली जाते. यावरून बंजारा समाज हा निसर्गपूजक असल्याचे दिसून येते. तीज उत्सवाचे वैशिष्ट्य. बंजारा समाजातील तीज हा केवळ आनंदाचा उत्सव नसून तो पूर्वी वधूवर परिचय मेळावा म्हणूनही साजरा केला जात असे. धान्याचा एक दाणा हजारो दाण्यात रूपांतरित कसा होतो याचा प्रतिकात्मक संदेश या उत्सवातून दिला जातो. तीज गीतांमध्ये सिंधू संस्कृती व मोहनजोदडोचा उल्लेख आढळतो. लग्नावेळी ढावलो, विदाईवेळी गायली जाणारी करुण गीते यामधून आर्यांच्या आक्रमणामुळे मोहना नगरी जवळून टाकल्याचे उल्लेख दिसतात. तर होळीच्या वेळी गायल्या जाणाऱ्या लेंगी गीतांमध्येही सिंधू संस्कृतीचा ठसा दिसतो. बंजारा समाज आपली स्वतंत्र गोरमाटी ओळख मिरवतो. गोरमाटीरो धर्म भुकेन बाटी अन तरसेन पाणी या त्यांच्या म्हणीतून भुकेल्याला अन्न व तहानलेल्याला पाणी हेच खरे धर्म असल्याचा संदेश दिला जातो. बंजारा समाजाची बोलीभाषा, वेशभूषा, खाणेपिणे, सण उत्सव ह्या सगळ्या परंपरा वेगळ्या असून जगभरात विस्तारलेला हा समाज आपल्या सांस्कृतिक वारशाचा ठसा आजही कायम ठेवत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट.